आपण पाहत आहात Press Media News.
यळकोट यळकोट जय मल्हाराच्या गजरात भंडार खोबरे जयघोषात कराड तालुक्यातील पालीच्या खंडोबाची यात्रा पार पडली. महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेशमधील 12 बलुतेदार समाजाचे कुलदैवत असणाऱ्या कराडच्या पालीच्या खंडोबाच्या यात्रेला सुरुवात झाली असून खंडोबा म्हाळसा विवाह सोहळ्याचा आज मुख्य दिवस आहे. पहाटेपासूनच नदीच्या वाळवंटात भाविक भक्तांकडून आपल्या घरच्या देवांची पूजा मांडून जागर गोंधळ घातला जात आहे. खंडोबादेव विवाह सोहळ्यासाठी नदीपलीकडे असणाऱ्या पाली गावात रथामधून मानकऱ्यांच्या सोबत जातो अशी परंपरा असून मानकरी कमरेला देवाचा मुखवटा बांधून देवाला विवाहस्थळी नेतात. यावेळी भाविक येळकोट येळकोट जय मल्हाराचा गजर करत रथावर भंडार खोबरे उधळण करतात. पौष पौर्णिमेच्या मृग नक्षत्र गोरज मुहूर्तावर हा विवाह सोहळा पार पडतो. या सोहळ्याला महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश राज्यातील लाखो भाविक या यात्रेच्या निमित्ताने या ठिकाणी येतात.